फुले शाहू आंबेडकरांचा वारसा असलेल्या या महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम या येणाऱ्या काळामध्ये आपण सातत्याने बघतो आहोत. हैदराबाद गॅजेटचा आधार घेत बंजारा समाजाने आम्ही अनुसूचित जमातीमध्ये येतो अशी जी ओरड सुरू केली आहे आणि त्याच माध्यमातून मोठमोठे मोर्चाचं आयोजन बंजारा समाजाने आणि धनगर समाजाने केलेले आहे. परंतु बंजारा समाजाला आणि धनगर समाजाला इथे नम्रपणे सांगू इच्छिते की तुम्हाला आरक्षण देण्यामध्ये आमचा काहीही म्हणजे आमचा विरोध नाही आहे, परंतु आदिवासींच्या आरक्षणाला कुठल्याही प्रकारचा धक्का न लागता आरक्षण दिलं पाहिजे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून आदिवासींना त्यांना सोयी सवलती दिल्या आणि त्यांना नोकरीमध्ये आरक्षण दिलं, शिक्षणामध्ये आरक्षण दिलं. परंतु आपण जर विचार केला तर संविधानामध्ये बंजारा समाज हा कुठेही अनुसूचित जमातीमध्ये येत नाही, ही गोष्ट त्यांनी लक्षात घेतली पाहिजे. हे सरकार दिशाभूल करण्याचं काम करत आहे, आदिवासींना संपवण्याचं षडयंत्र करत आहे, हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि अनेक मागण्यांसह आम्ही ह्या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.